नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मानवी जीवनशैलीला प्रभावित करणाऱ्या ए आयचा योग्य वापर करा, शबीहा अन्सारी यांचे प्रतिपादन. शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांना दिले ए आयचे धडे. विरलीच्या दिया कॉम्प्युटर्सचा उपक्रम. वाढत्या तंत्रज्ञानामध्ये संगणक शिक्षण खूप महत्त्वाचे आहे. त्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय हे मानवी जीवनशैलीवर खूप प्रभाव पाडत आहे. त्यामुळे त्याचा योग्य वापर करा, असे प्रतिपादन एम के सी एलचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह शबीहा अन्सारी यांनी केले. इटान येथील शिवाजी विद्यालयामध्ये विरलीच्या दिया कॉम्प्युटर्सतर्फे विद्यार्थ्यांना ए आयचे धडे देताना त्या बोलत होत्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, आज जग झपाट्याने वाढत आहे, त्यात संगणक क्रांतीने मोठी झेप घेतली आहे. सध्याचे युग हे डिजिटल युग आहे. लहान मुलांपासून तर अगदी म्हाताऱ्या माणसांच्या हातात मोबाईल व संगणक आले आहेत. मात्र त्याचा योग्य वापर होणे तितकेच महत्त्वाचे आहे. सायबर गुन्हेगारीचे वाढते प्रमाण हे सामाजिक आरोग्यास हानिकारक आहे. त्यामुळे त्याचा प्रभावीपणे वापर कसा करावा, तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी जीवन सुकर करण्यास जितकी सक्षम आहे तितकीच विघातक पण होऊ शकते. त्यामुळे त्याचा वापर कसा करावा हे प्रशिक्षणातून शिकता येत असल्याचे शबिहा अन्सारी यांनी सांगितले. त्यानंतर याचे लाईव्ह प्रात्यक्षिक पण शाळेतील विद्यार्थ्यांना करून दाखवले. त्यामुळे विद्यार्थ्यांना अद्ययावत संगणक प्रणाली समजण्यास मदत झाली. वाढते सायबर गुन्हेगारीचे प्रमाण आणि ऑनलाईन फसवणूक यांच्या अनुषंगाने आजच्या तरुण पिढीला, युवकांना आणि विद्यार्थ्यांना जागरूक करण्यासाठी तसेच ए आयची संपूर्ण माहिती करून देण्यासाठी इटान येथील शिवाजी विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे आणि विरली बुजुर्ग येथील दिया कॉम्प्युटर्सचे संचालक संजय टेंभुर्णे यांनी समन्वयातून हा स्तुत्य उपक्रम राबविला. यात शाळेच्या विद्यार्थ्यांसह सहाय्यक शिक्षक P G Kawale, D V Raut, K G Shahare, M G Meshram, M L Khandait, K P Hedau, D S Madavi, सहाय्यक शिक्षिका सुजाता कानेकर, ए ए भानारकर, एस एस साठवणे यांनी हिरिरीने सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाचे संचालन दिया कॉम्प्युटर्सचे संचालक संजय टेंभुर्णे यांनी केले, तर आभार सुजाता कानेकर यांनी मानले.